सगळे हट्ट पुरवण्याचं सरकारकडून काम सुरू आहे असं भुजबळांनी आरोप केलाय. चोपन्न लाख ओबीसीत आले तर धक्का लागणार नाही का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. ओबीसींना धक्का मारून बाहेर काढण्याचं काम सुरू आहे असा आरोपही भुजबळांनी केलाय. तर ओबीसी समाजही मतदान करतो हे विसरू नका असा इशाराही भुजबळांनी सरकारला दिलाय. काही वेळापूर्वी पत्रकारांशी बोलताना Chhagan Bhujbal यांनी हा इशारा सरकारला दिलाय. तर दुसरीकडे सगळे हट्ट पुरवण्याचं काम सरकार करतंय असा आरोपही त्यांनी सरकारवर केलाय. काय बोलले काही वेळापूर्वी भुजबळ आपण ऐकूयात. पत्रकारांशी बोलताना त्यांनी या जी आर नंतर ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर ओबीसी समाज सुद्धा आपल्याला मतदान करतो हे विसरू नका असा इशाराही त्यांनी सरकारला दिलेला आहे. काल मध्यरात्री राज्य सरकारनं जो जी आर मनोज जरांगे यांना सोपवला त्यावरून Chhagan Bhujbal यांनी हा इशारा सरकारला दिलेला आहे. चोपन्न लाख ओबीसीत आले तर मग धक्का लागणार नाही का ओबीसींना असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर दुसरीकडे ओबीसींना धक्का मारून हाकललं जात आहे असा आरोपही केलाय.
आहे पुरवण्याचं काम सरकार करत आहे. ठीक आहे, लोकांची मागणी आहे, आपण त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. परंतु तो ज्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की आम्ही कुणावर अन्याय करणार नाही, कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे चोपन्न लाख जर जे नोंदी सापडल्या आणि त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का धक ढकलून बुकलून बाहेर काढण्याचं काम आहे. नावाला ओबीसी आहे, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही फायदा जो आहे ओबीसीला राजकीय असेल, शैक्षणिक असेल किंवा आणखीन काय असेल, तो मिळणार नाही.